अरे ओढलं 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 <laughs> नेलं.
कळालं का? हळू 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 हळू, दमन दमन, फुल नाही ताई.
Audio Jungle.
हे काय काय मिक्स मिक्स केलं याच्यामध्ये?
अं, ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आहे, रवा आहे, खोबरं आहे, सोयाबीन आहे आणि बिस्किट आहे
हां हां.
आणि ही काकवी.
नमस्कार मित्रांनो, आज आपण फिडर पॉपअपचा गेम करणार आहे. बघू आपल्याला आज काय मासे लागत आहेत का. तर आजचा चारा पाहू शकता तुम्ही, हा बनवला आहे आपण, त्याच्यामध्ये काकवी वापरले बघा.
देऊ का मी हातामध्ये? हा ना.
तर हा चारा जो आहे मित्रांनो, हा आपण रेडीमेड आपण भर घरून आणलेला आहे बनवून. जर तुम्हाला जर चारा पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकताय किंवा मेसेज करू शकताय व्हॉट्सअपला. तर हा चारा बनवून घेऊयात आधी. त्याच्यामध्ये बघा पाणी मिक्स केलं थोडंसं दादांनी.
थोडंसं पाणी नदीचं.
तर पिंटू भाऊंचा नंबर स्क्रीनवर दिसत असेल, त्याच्यावरती तुम्ही चारा मागवू शकताय. हे बघा अशा पद्धतीने आपण चारा पूर्ण बनवून घेतलाय, मिक्स करून घेतलाय. आता तो आपल्याला हे बघा हे फीडरला लावायचं आहे आणि पॉपअप पण बनवून आणलेत बघा, हे पॉपअप आपण वापरणार आहे. तर फीडरला चारा असा पॅक बनवू बा भरून घ्यायचं आहे. ब फीडर पॉपअपचा जे गेम खेळतायत त्यांना तर माहितीच असेल. तर मित्रांनो आता पटपट सगळे फीडर आपण ब भरून घेऊया चाऱ्याने, म्हणजे मग आपण लवकरात लवकर फिशिंगला सुरुवात करता येईल आपल्याला. त्यात पिंटू भाऊ टाकतोय, सुरुवात करतोय पहिले उद्घाटन. तर मित्रांनो पटपट आता सगळे रेल आपण रॉड सगळे लावून घेऊयात, सेटअप करून घेऊयात. ट्रॅक थोडासा लूज ठेवणार आहे आपण, म्हणजे मग मासा रॉड ओढून देणार नाही. फायनली सगळे रॉड आपले लावून झालेत बघा, सगळे रॉड आपण सेटअप करून ठेवलेत. आता वाट बघूयात मासा लागायची, बघू आपल्याला किती वेळ लागतोय मासा लागण्यासाठी. आणि लगेचच इथे बघा दादांचा रॉड थोडंसं, अरे लागला,
नाही बसले, खात होतं ते बराच वेळ, पण नाही बसले.
अरे ओढलं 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 <laughs> नेलं.
कळालं का?
<laughs>
हळू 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 हळू, दमन दमन, फुल नाही ताई.
हम्म? मस्त ओढला रे.
आणि बऱ्याच वेळानंतर मित्रांनो मासा आपल्याला लागलेला आहे. तर बघूयात आपल्याला कोणता मासा लागलाय. एक नंबर ओढलं होतं जोरात एकदम, आता बाहेर काढल्यावरच कळेल. पहिला मासा लागलाय, एक दीड तास झाला मित्रांनो आपण टाकलाय टाकला होता.
गेला का? अरे अरे काय ओढलेला पण जबरदस्त हा, अडकवेला आता ते.
हम्म. <laughs> हा मस्त मस्त साईज बार मग एक नंबर साईज आहे. मस्त. Okay okay.
परत एकदा मस्तपैकी ओढले मित्रांनो, बघा परत एकदा ओढले. बघूयात आता परत एकदा मासा लागलाय आपल्याला. पहिल्यापेक्षा बिग साईज वाटतोय. मग अशी चिलापी लागलेली, आत्ता पण वाटतंय चिलापीच असावे, पण मोठ्या साईजचे लागतायत मित्रांनो चिलापे. हे बघा ला आलेलं आहे मासं जवळ. <laughs> फक्त बाहेर काढायचंय आता. एकच नंबर. हा आपण आहे ना यावेळेस fider popup सोबत समोर गुच्छा गळ पण लावला होता, म्हणजे चिलापी लागेल त्यासाठी, कारण चिलापी गुच्छा गळाला लगेच कॅच होते ना, तर यावेळेस बरोबर गुच्छा गळालाच वाटते खालेल.
हम्म वर घेशील.
तर हे पण पद्धत वापरू शकता मित्रांनो.
दोन गळ घुसले बघ ना, एक खालून घुसलाय इकडल्या साईड. साईज बघ, एक नंबर साईज आहे. गेली गेली साईज.
हाय हाय,
आहे रे मासा,
वर नको जाऊ रे.
गेला रे मासा, गेला मासा, गेला. होता मासा बारीक आहे रे, गेला आहे अरे मासा.
थांब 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 थांब.
असं काय होतं वर. तर मित्रांनो आपण सकाळपासून fishing केली, पण दोनच मासे आपल्याला कॅच झाले. परत एकदा दाखवतो मी तुम्हाला. आपली कॅच मस्त मस्त साईजचे चिलापी, मस्त मोठ्या साईजचे दोन चिलापे लागलेले आहेत. एवढं लांब आल्यासारखं मग मित्रांनो मस्त fishing झाली. चला चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.